श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगरणा, लोकपाला सर्वेशा, अक्कलकोटी मालोजी, नृपती समर्थ चरणी जयांची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करीती जाणून येती परब्रह्म. वेदांत आवडे तयांसी श्रवण करीती देवसनिशी हेरळीकर अधिक शास्त्रांसी वेतन देऊन ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुनी लोका उपदेशिती. त्यासी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी. बहुत करुनी खटपटी बुवासी शेवटी आणिले. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकात स्तुती करीती जन समस्त सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते तयावेळी. पाहावया तिचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण. काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार ऐसे ऐकुनी सत्वर यतिराज होतसे हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती. पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी हा तो वेडा संन्यासी. भुरळ पडली त्यासी लागन व्यर्थ भक्तीसी. याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो पाहुनी तुमचे अज्ञान. यांचे वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलुनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी स्वामींसी तुच्छ मानिसी. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवासी लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी. शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी. जागृती आली तयांसी त्यांनी धरुनी बुवांसी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी पुसता मागील प्रश्नांसी. खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांसी काय म्हणून भ्यालासी. जरी वृथा भय मानितसी मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे यासी लागती कष्ट करणे. फुकट हाता नयेची बुवांप्रती पटली खूण. धरिले तात्काळ स्वामीचरण प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सददित. तया समयापासून भक्ती जडली स्वामींचरणी अहंकार गेला गळूनी ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समज सदा परिसोत भाविक भक्त सप्तम अध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तू. अध्याय 8वा.
श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्राम. अनंत वेश अनंत राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार राजे राय बहादर शंकरराव नामक 6 लक्षांसी जागीर. त्याप्रती सकल सुखे अनुकूल असते विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्म गाध तया लागला ब्रह्मसंबंध उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी संबंध बाधा म्हणोनी चैन न पडे रात्रंदिन गेले शरीर सुकोनी गोड न लागे अन्नपाणी. आवडे नावडे भोग विलास सुखभोग कैचा त्यास निद्रा नयची रात्रंदिन दिवस चिंता नले पाळले पोळले केली कित्येक अनुष्ठाने तेशीच ब्राह्मण संतर्पणे बहुसाल दिदली दाने आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्यासी त्रासले या भवयात्रेसी कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध श्री क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करुणी करावी स्वामी सेवा येती वचनी भाव धरावा तेने व्याधी जाय दुरी. तरी ते तेथीच राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयास स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणून हितगोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करीत घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगाती. कित्येक प्रातस्नाने करुणी पूजा द्रव्य घेऊनी अर्पावया समर्थ चरणी जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्रकृत कथा समज सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमाध्याय गोढा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टम अध्याय श्रीरस्तु. अध्याय 9. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती. ब्राह्मण भोजने स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरुणी चित्ती बहुत लोक दर्शन येते अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि नानामिक पारसी यवन भाविक दर्शन येती धावनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान. जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामीसेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामी चरणी आपणा लागून स्वामींचरणी. तरी आपणा लागुनी द्रव्य काही देऊनी. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन 2000 रुपये द्याल की? ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीसी तरी 10,000 रुपयासी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती. बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती काय कार्य आपुले करीन. बाई स्वामींसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आता कृपा करुनी मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेहुनी उठले. येऊन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खाचेत निजले छाटी टाकोनी. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करुनी ऐशी चुकविले तुमच्या मरणासी. निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरासी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राजे अद्यापित बारीक वाटुनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्या स्वामी राजे वैद्य व्याधी पळे आपणची प्रकृतीसी आराम पडला. राव गेले सोनगराला काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधी सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटासी घेऊन स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000 ऐसा केला निर्धार. त्यांचे काय करावे महाराज अद्यापिती गावाबाहेर आहे मारुती. तेथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐशी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा परिसोत भाविक भक्त. नवमो अध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.